नमस्कार.
आपल्याकडे आज अ, गायकवाड काका आले. तर गायकवाड काकांना गुडघेदुखीचा त्रास होता, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात आपण की काय सरांना फरक पडलाय काय नाही. मग अ, सर्वात आधी नाव सांगा काय ते.
गुंडो रघुनाथ गायकवाड, तुगाव.
बर.
हम्म.
अं, आपल्याकडे आलो होतो त्यावेळेस तुम्हाला काय त्रास होता?
गुडघे दुखत होते, चढायला उतरायला येत नव्हतं, फिरायला येत नव्हतं.
बर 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 बरं, आपल्या उपचार पद्धती, आपली थेरपी वगैरे केल्याच्या नंतर काय फरक पडला तुम्हाला?
हम्म. ते फरक पडला की पन्नास टक्के फरक पडला हम्म, गुडघ्यामध्ये.
गुडघ्यामध्ये आता आता चलायला वगैरे यायला लागले?
हा, येऊ लागलं, येऊ लागलं.
आता जे पायऱ्या वगैरे तुम्ही जे चढत नव्हतो ते येते का थोडं थोडं आता?
हा, चढलं.
हा.
थोडं थोडं चढलं, पण दुखाचं कमी झालंय आता. हम्म हम्म दुखाचं कमी.
बर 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 आधी दुखत होतं, आता दुखणं आलंय.
हा, दुखणं गेलं.
अजून दुसरा काय काय बदल वाटला तुम्हाला आपल्या उपचाराच्या नंतर?
नाही नाही, काय अंग एकदम हलकं झाल्यासारखं झालं. जे जाम झाले म्हणजे ते शरीर मोकळं झालं.
हा. बर बर बर.
हम्म.
आता गुडघ्यामध्ये जी गादी वगैरे झिजल्यावानी वाटतो तुम्हाला, आता बरोबर वाटतंय का?
हा, नाही, म्हणजे तसं एकदम अं, चालताना करताना थोडं जर चाललो तर मला चम म्हणजे चमकत होतं, ते सगळं बंद झालंय आता.
हा. हा.
आता का तसं का दुकाना गेलंय.
बर बर
हम्म.
बर, आपल्या उपचाराने तुम्ही खुश तर राहा.
हा, खुश आहो नाही.
चालेल चालेल, धन्यवाद.
<laughs> खुश आहो.